नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज दैनिक पुरोगामी विचाराचे एकमत या दैनिकाचा 33व्या वर्धापन दिनाचा स्नेह मेळावा शहरातील आर्यन हॉलमध्ये संपन्न. या कार्यक्रमाला माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय दुधगावकर पाटील, धाराशिव जिल्ह्यातील ज्येष्ठ असे काँग्रेस विचाराचे नेते आणि धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन व धाराशिव नगरीचे माजी नगराध्यक्ष असलेले नानासाहेब पाटील, दैनिक एकमतचे संपादक त्याचबरोबर दैनिक एकमतचे जिल्हा प्रतिनिधी आणि धाराशिव सोलापूर आवृत्तीचे प्रमुख मच्छिंद्र कदम, एकमतचे व्यवस्थापक चिरुके, विक्रम कातळे, संग्राम देशमुख आदी मंडळी व्यासपीठावर उपस्थित. यांच्याबरोबरच धाराशिव नगरीचे माजी नगराध्यक्ष, उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक विश्वास शिंदे हेही उपस्थित होते. या कार्यक्रमानिमित्त आमदार कैलास घाडगे पाटील, जिल्हा परिषदेचे CEO Mainak Ghosh, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संजय जाधव, माजी राज्यमंत्री मधुकरराव चव्हाण, विश्वास शिंदे, संजय पाटील दुधगावकर, आणि लोकमत एकमत वृत्तसमूहाचे व्यवस्थापकीय संपादक असलेले मंगेश देशपांडे डोगरजकर आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. याच कार्यक्रमात एकमतच्या वतीनं 2023 आणि 24 सालीचे कृतज्ञता पुरस्काराचंही वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला जिल्ह्याभरातून एकमतवर प्रेम करणारी मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमात बोलताना जे की विलासरावांचे सहकारी म्हणून वावरलेले असे नानासाहेब पाटील यांनी एकमत, विलासरावांचा एकूण स्वभाव आणि एकमतनं चालवलेली पत्रकारिता याच्यावर सुंदर असं त्यांचं विवेचन त्यांनी केलं. विश्वास शिंदे यांनी तर अगदी मैदानात उतरल्या उतरल्या षटकारच मारला की कुणी सोम्या गोम्या पत्रकार अमुक याच्या माहितीनुसार अमुक नेता असं करतो वगैरे अशा बातम्या देतात आणि त्यामुळं राजकीय नेत्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, यावरच बोट ठेवलं. नेमकं आता पत्रकार तसे वागतात का नेतेही आपल्या कार्यातून त्याचं वेगळं दर्शन घडवतात, हाही संशोधनाचा विषय आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांनी दैनिक पुरोगामी विचाराची एकमत त्याला त्याच्या पुढील वाटचालीस पण शुभेच्छा दिल्या. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवती सेनेकडून शक्ती कायद्यासंदर्भात तरुण आणि तरुणींच्या स्वाक्षरा घेण्याची मोहीम आजपासून सुरू झाली. या मोहिमेचा शुभारंभ ज्येष्ठ नेते शंकरराव बोरकर, धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या युवती सेनेच्या विस्तारक असलेल्या त्यांच्या कन्या, त्यानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख म्हणून माजी धाराशिव शहराचे माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदुराजे निंबाळकर, रवींद्र कोरे, नितीन शेरखाणे, चपने, अक्षय ढोबळे, शहर प्रमुख सोमनाथ गुरव आदी मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होती. एकूणच बदलापूर घटनेनंतर बालिका आणि स्त्रियावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात समाज जागृत झाल्याचं लक्षण दिसून येत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.